पासून एन सी पी एमध्ये येतो आहोत आणि अगदी विजय तेंडुलकरांचं कोवळी ऊन नाटक आम्ही इकडे वरती एक्सपेरिमेंटलला केलं होतं अं, आणि ते- तेव्हापासून इथे येतो आणि पहिल्यांदा मुंबईत जो प्रयोग करायला आलो होतो तो एन सी पी एमध्ये केला होता. आणि स्पृहा जो- आलेले आहेत. या स्पृहा, इकडेच आहे कुठे? ये आमच्याबरोबर घुस, ये ये कम.
मला अ, नेहमीच जेव्हा मी अ, प्रतिबिंबसाठी येते तेव्हा मला असं अ, हल्ली तर खूप जास्त भरून येतं, कारण माझी सुरुवात इथून झाली आणि ह्याच्या वर वरतीच ती वास्तू आहे ना, म्हणजे एक्सपेरिमेंटल थिएटर ह्याच्या वर पली पलीकडे वर आहे. सो संदेशचा आणि माझा जो ग्रुप आहे, आम्ही सुरुवात केली ती प्रायोगिक नाटकांपासून केली आणि तेव्हापासून प्रतिबिंब आमच्या बाजूनी उभं आहे. पहिलं वहिलं असेल किंवा पुनश्च हनीमून मागच्या वर्षी असेल आणि यावर्षी माझं पहिलं दिग्दर्शन आणि ते मला इथे टाटा थिएटरला ते नाटक सादर करता याचं येतं याचा खूप मनापासून मला आनंद होतो आहे. आणि मी इथे जेव्हा तेव्हापासून नाटकं केली ना, म्हणजे मला असं वाटतं की नवीन दिग्दर्शक घडण्यात, नवीन लेखक घडण्यात, कारण संदेशची दोन्ही नाटकं पहिलं वहिलं असेल किंवा पुनश्च असेल त्याचे पहिले प्रयोग इथे झालेले आहेत. इथे आम्ही ती ओपन केलेली आहेत ती नाटकं. सो त्याचे म्हणजे त्याला रंगमंच देणं ही इतकी इतकी मोठी गोष्ट प्रतिबिंबनी केलेली आहे. आणि मला आठवतं तेव्हा पहिलं वहिलं जेव्हा झालं होतं तेव्हा प्रेक्षकात जी माणसं होती, म्हणजे मला त्या काळात मी म्हटलं ह्या कोंकणा सेन शर्मा आली आहे नाटक बघायला. सो अशा काही ज्या डोळ्यांनी आपली कला पाहावी असं आपल्याला वाटत असतं असे अनेक म्हणजे तर ते फार महत्त्वाचं माझ्या जडणघडणीमध्ये ठरलेलं आहे. आणि मला दिग्दर्शन करायचं होतं, संदेश मला म्हणत होता कर, पण त्याची सुरुवात कुठेतरी इथूनच झाली असं मला वाटतं. इथे फेस्टिवलमधली अनेक इतर नाटकं बघून ती झालेली आहे असं मला वाटतं. आणि आज एक छान वर्तुळ पूर्ण होत आहे असंही एक फील आहे. म्हणजे आत्ता ब्रूस आणि मी बाहेर बोलत होतो तर मी ब्रूसला म्हणत होते की मी आणि संदेश आता निर्माते आहोत, आम्ही व्यावसायिकला हे केलंय नाटक आणि आम्ही प्रयत्न करतोय असं सगळं. तर मी म्हटलं की प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिलाय, लाईफ हॅज बीन काइंड. तर ब्रूस म्हणाला yes and you have been good. <laughs> तर हे ही जी ही जी दृष्टी आहे ना की आपल्या म्हणजे आप, एक, एक, एका कलात्मक दृष्टीने आपल्याला म्हणणं की you have been good हे फार मोलाचं असतं. अँड त्यासाठी एन सी पी एला राजश्री अर्थातच तुला, ब्रूस आणि संपूर्ण आपली टीम या सगळ्यांचे मी आमच्या सर्व कलाकारांतर्फे, अर्थात इतरही जण बोलतील, पण मला खूप खूप आभार मानायचे आहेत. आणि तुमचं तुमची ही दृष्टी आमच्यासाठी फार फार मोलाची आहे. धन्यवाद.
आणि मी, मी त्या नाटक तुझी अवकात काय बघितलंय, अप्रतिम करतात, म्हणजे काटा येतो अंगावर तुम्हाला, म्हणजे इतकं का-, काही तरुण मंडळी देतात आपल्या, अ, नाट-, नाटकाच्या परंपरेला पुढे नेत आहेत. आणि आता त्यांच्याबरोबर आम्ही आता अगदी लहान असताना नाटकं करत होतो आणि आता आम्ही पण करतोय, व्यावसायिक मुख्यधारेमध्ये जाऊन करतो आहोत. तर हे एक सर्कल पूर्ण होतं वेगळ्या अर्थाने सुद्धा. आणि ह्या सगळ्याच्या मागे एन सी पी एचा हा, अ, महोत्सव उभा आहेच आहे. एन सी पी ए ही वास्तू, अ, आणि, अ, संस्था आणि प्रतिबिंब महोत्सव. आणि मला खूप आनंद झाला की, अ, इव्हन आफ्टर गॅप ते it has been started again. So it is, it is extremely important. या सगळ्या घटनांमध्ये हे अत्यंत महत्त्वाचं फेस्टिवल आहे. त्यामुळे हे सगळे एका व्यासपीठावरून इतकं सगळं लोकांना मिळणार आहे बघायला. आणि ज्या प्रकारे ते बांधलं गेलंय मिक्सचर, मला खूप छान वाटतं की प्रायोगिक आणि व्यावसायिक सगळं आहे त्याच्यामध्ये. तो सगळ्या टीमचे अभिनंदन आणि hope that it is a successful venture.
प्रतिबिंब नाट्य उत्सव या उत्सवामध्ये आम्हाला आमचं पुरुष नाटक करायची संधी दिली, त्याबद्दल मी आधी आयोजकांचा खूप आभारी आहे. प्रायोगिक नाटकाशी माझा संबंध तुटून जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाली. मी गेली पंचवीस तीस वर्ष फक्त व्यावसायिक नाटकातनं कामं करतोय, त्यामुळे अशा वास्तूंमध्ये सुद्धा येणं होत नाही. तर या निमित्ताने आज तुम्ही बोलवलं त्या प्रेस कॉन्फरन्सला यायला. खरं तर बोरिवलीवरनं एवढ्यासाठी इथे येणं काही फार सोपं नाही आहे, पण मी आलो, मला ते बघायचं होतं सगळं. सुरुवात आमची पण एकांकिका स्पर्धांमधनंच झालेली आहे, पण थोडंसं दूर गेलो आहे आम्ही या सगळ्यांपासून, या सगळ्या चळवळींपासून. त्यामुळे हे आता हे सगळं बघून असं एकदम छान वाटतंय मला. आणि यांच्याबरोबरच आमचं एक जुनं नाटक जयवंत दळवींचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि इतक्या थोर नाटककारांनी लिहिलेलं चाळीस बेचाळीस वर्षांपूर्वीचा विषय हा आजही दुर्दैवाने तितकाच ताजा तवाना आहे. हे दुर्दैव आहे आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं, की आजही स्त्री अत्याचार आणि जातीभेद हा विषय संपायच्या ऐवजी तो आणखीनच वाढत चालला आहे. आणि त्याच विषयावरचं हे नाटक आहे पुरुष, राजन ताम्हाणेंनी हे बसवलं आहे. आणि हे नाटक त्या काळामध्ये जवळजवळ नऊ वर्ष चाललं होतं. आणि चंद्रकांत गोखले, नंतर उषा नाडकर्णी, रीमा, नाना पाटेकर, सतीश पुळेकर अशा तगड्या कलाकारांनी तेव्हा ते नऊ वर्ष गाजवलं होतं. त्याच्यानंतर एवढ्या मोठ्या गॅपनंतर दळवींच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ते पुन्हा एकदा करायचं ठरवलं आम्ही. त्यांची दोन नाटकं आम्ही करायची ठरवलीत, एक हे आणि याच्यानंतर कालचक्र.
कारण दोन्हीचे विषय दुर्दैवाने ताजेतवाने आहेत आणि ते तुमच्या या महोत्सवामध्ये, या टाटा थिएटरमध्ये आम्हाला हे करायचं भाग्य केवळ प्रतिबिंबमुळं आम्हाला मिळालं आहे. खूप दिवसांपासून आमची इच्छा होती की अशा सुंदर नाट्यगृहामध्ये करावं. आणि किती छान लिहिले तिथे, टाटा थिएटर नुसतं नाही लिहिले, टाटा नाट्य मंदिर असं सुद्धा लिहिलं आहे तिथे. ते मला खूप आवडलं. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे तर विचारू शकता, या मुलांनाही काही बोलायचं असेल.
अ, काय बोलणार म्हणजे अ, जसं आता संदेश दादा म्हणला तसं की आम्ही पण ज्यांना बघत मोठे झालोय ते लोक सुद्धा या स्टेजवर बसलेत. म्हणजे आम- नाही नाही तसं नाही, पण खूप चांगल्या अर्थानं मी म्हणतेय की अ, म्हणजे नाटकांनी देवाणघेवाण होते, तर अशा अशा नाटकाच्या निमित्ताने ही लोक जोडली गेली आणि तो आज हक्कानी तुम्ही कधी येणार आहात, तुम्हाला मला तुम्हाला भेटायचं असं म्हणतो तेव्हा खूप छान वाटतं.
पुन्हा वय काढलं बघा तिने.
आणि अ, अशाच आपण नेहमी वेगवेगळे प्रयोग करत असतो वेगवेगळ्या ठिकाणी, सगळ्यांच्या शनिवार रविवारच्या तारखा बुक असतात तर जनरली नाटकांच्या, तर त्यामुळे कोणाच्याच नाटकाला जाणं होत नाही किंवा दरवेळेला खूपदा वाटूनही असं होतं की अरे मला नाही जाता येत. पण असे फेस्टिवल्स खूप महत्त्वाचे ठरतात प्रेक्षकांसाठी सुद्धा आणि कलाकारांसाठी सुद्धा, की इतकी वेगळ्या प्रकारची, इतकी वेगवेगळ्या कालखंडातली नाटकं एकत्र एका ठिकाणी बघायला मिळतात, त्यांच्याशी गप्पा मारायला मिळतात, एकत्र बसायला मिळतं. सो ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अ, जसं एन सी पी इतक्या वेगवेगळ्या लोकांना घेऊन पुढे जात आहे, जसं मी, निकिता आमच्यासारखे किंवा आमचा सगळा ग्रुप आमच्यासारखे यंग असतील, संकेतचं नाटक असेल जे त्यानं लिहिलेलं आहे, जे एन सी पी एने प्रोड्यूस केलं आहे. सो खूप छान गोष्ट आहे की इतकं सगळं N C P A through घडतंय. आणि आम्ही कधीच एन सी पी एला प्रयोग केलेला नाहीये. आणि हो, तर फक्त एन सी पी एच्या ह्याच्याबद्दल ऐकलंय की म्हणजे ते असं खूप अ, हो, तर <laughs> कायम ऐकलंय की एन सी पी एला प्रयोग करायचा आहे, कारण ते इतकं जुनं थिएटर आहे, इतके लोकांनी इथं कामं केली आहेत, इतके जुनी नाटकं इथं झालेली आहेत, अ, सगळे मराठी परंपरेतल्या ऑलमोस्ट सगळ्या, अ, वेगवेगळ्या दिग्दर्शकांनी, लेखकांनी इथं कामं केली आहेत आणि मग आपलाही प्रयोग आता इथे होणार आहे. तर आम्ही खूप, जेव्हा आम्हाला कळलं तेव्हापासूनच आम्ही सगळे एक्सायटेड आहोत. <laughs> तर म्हणजे मी आमच्या सगळ्या तुझी अवकात कायच्या बिहाफ बोलतेय की सगळेच एक्सायटेड होत. आणि thank you N C P A Rajshri सगळ्यांचेच की तुम्ही आम्हाला इथे प्रयोग करायची संधी दिली आणि अ, म्हणजे आमच्यासाठीच खूप मोठी मानाची गोष्ट आहे. So thank you.
वा वा.
Sanket please. So या अलाईव्ह नाटकामध्ये संकेत पारखे आणि रुमानी दोघंही अ, प्रमुख भूमिकेत आहेत आणि ते ह्या लॉटचे नवीन स्टार्स म्हणता येईल, नवीन कलाकार, लॉन्च म्हणता येईल त्यांची. So please.
आता एवढी सगळी मंडळी माझ्या या साईडला बसलेत आणि त्यांच्यानंतर माझ्या हातात माईक आल्यावर एक जबाबदारीच आहे, <laughs> कारण त्यांच्याबरोबर बसतानाच एक जबाबदारी वाटते, कारण इतकी वर्ष यांचं काम बघत आलेलोच आहे. पण अशा प्रकारची जबाबदारी नक्कीच आवडेल.
एक मी स्वतः लेखक नाही, थोडंफार लिहित असतो आवडेल तसं. नाटक खूप वर्ष करतो आहे. गेली बारा पंधरा वर्ष मी कुठल्या ना कुठल्या प्रकारे नाटकामध्ये इन्व्हॉल्ड आहे. पण स्व स्वतःचं काहीतरी करावं असं सतत एक वाटत राहतं प्रत्येक कलाकाराला. आणि ह्या प्रकारचा विषय माझ्या डोक्यात काहीतरी ह्याच्याबद्दल बोलू पाहावं आणि लिहावं असं वाटत होतं. तर त्यामुळे तो एक प्रयत्न सुरू झाला. नाटक नाटकाची आयडिया दीड दोन वर्षांपूर्वी डोक्यात आली होती आणि ती हळूहळू लिहित आत्तापर्यंत इथे पोहोचली आहे. सो आणि ते हे दर्पण हे त्याचं एक निमित्त ठरलं, पण एक एक चांगलंच असोसिएशन तयार झालं एन सी पी ए बरोबर असं वाटतं मला. आणि फक्त एक उपक्रम राबवणं ही गोष्ट न करता त्या गोष्टीसाठी धडपड करणारी ही मंडळी असं मला सतत त्यांच्याबरोबर काम करताना वाटत आले गेले दोन तीन महिने. त्यामुळे मला ह्याचा खूप आनंद होतोय की मी आता एन सी पी ए एक नाटक प्रोड्यूस करतोय आणि ज्याचा मी भाग आहे, त्यामुळे हे आपलेपणा ह्याच्यामध्ये खूप आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे. नवीन प्रयोग उभा करण्यासाठी आम्ही गेले दोन तीन महिने खूप धावपळ करतोय. प्रयोग कसा होणार आहे माहिती नाही, पण आत्ता जसं सर म्हणाले तसं दुर्दैवानी हा शब्द या नाटकाच्या वीस वर्षानंतर त्या विषयाबद्दल नको वाटायला असं मला नक्की वाटतं. सो जास्तीत जास्त हे नाटक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. एक वेगळ्या प्रकारचं व्हिज्युअल ट्रीटमेंट, एक वेगळ्या प्रकारचा विषय, असं सगळंच गुंफण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप एक्सायटेड आहे.
नमस्कार, मी रुमानी खरे. अ, सर्वप्रथम मला एन सी पी एचे खूप मनापासून आभार मानायला आवडतील, कारण अ, मुंबईमध्ये मी राहत नाही, त्यामुळे अ, कधी फिरायला आले मरीन ड्राईव्हला की असं होतं की अरे हा एन सी पी ए आहे हा, इथे कधीतरी जाऊयात, कधीतरी नाटक बघूयात. पण माझा पहिला योग एन सी पी एत येण्याचा हे नाटक करण्यासाठी आहे. ते सुद्धा नाटक N C P A through produce होतं आहे, हे माझ्यासाठी खूप सुंदर गोष्ट आहे ही. So Bruce sir, Rajshri ma'am, thank you so much तुमच्या सगळ्या टीमलाच. अ, मला नाटकाबाबतीत थोडंसं बोलायला आवडेल. अलाईव्ह असा विषय आहे आणि मॉडर्न जनरेशनचं नाटक आहे, पण अ, आम्ही कायम म्हणतो की ते प्रत्येक जनरेशनला रिलेट होणारं आहे. जसं जसं इंटरनेट, सोशल मीडिया हे सगळं वाढतं आहे, त्याच्यातली कनेक्टिव्हिटी वाढते. आपण खूप म्हणतो की जग किती जवळ आलं आहे वगैरे, पण खरंच ती आपण कनेक्टिव्हिटी आहे का ती आपल्यामध्ये, का तो एक फक्त पोकळपणा आहे? साधारण या विषयावरचं नाटक आहे, आपल्याला परत परत या गोष्टींबाबतीत विचार करायला भाग पाडणारं हे नाटक आहे. हे कॅरेक्टर पण खूप चॅलेंजिंग होतं. So Sanket, thank you so much की कन्सिडर केलंस या रोलसाठी. आणि अ, खूप एक्सायटेड आहे. इतकं अ, सुंदर क्युरेट केलेलं आहे हे सगळं फेस्टिवल आणि इतक्या विविध विषयांच्या नाटकांबरोबर हे नाटक पहिल्यांदा येणार आहे स्टेजवर सगळ्यांसमोर, त्यामुळे मी पण खूप उत्सुक आहे, थोडीशी नर्वस आहे पण एक्सायटेड पण आहे. So yes, thank you so much.
छान.
नमस्कार, मी स्पृहा जोशी. सगळ्यात आधी माफी मागते, ट्रॅफिकमुळे थोडंसं पोचायला उशीर झाला त्यासाठी. अम, मला फार मस्त वाटतंय कारण प्रतिबिंब नाट्य महोत्सवात सादर होणारं माझं हे तिसरं नाटक आहे. समुद्र आणि don't worry be happy या दोन नाटकांचे मी आधी या महोत्सवात प्रयोग केलेत आणि त्यामुळे मला अ, भयंकर उत्सुकता आहे पुरुषच्या आता होऊ घातलेल्या प्रयोगाची, कारण मला माहिती आहे की काय अ, पद्धतीचा आणि कसा तयार असलेला ऑडियन्स ज्याची आपण सगळे वाट बघत असतो, अ, असे प्रेक्षक या अ, महोत्सवाला येतात आणि नाटक प्रेमाने बघतात. ते प्रेमाने बघणं फार गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा मराठी अ, नाटकाला हिंदी भाषिक लोक किंवा मराठी न बोलणारे लोक त्या मानाने कमी येतात, पण हा एक महोत्सव असा आहे जिथे अ, सार्वभाषिक प्रेक्षक आपल्याला अ, ह्या नाट्य महोत्सवाला मिळतात. आणि अ, त्यामुळे आणि त्याच्यानंतर फार इंटरेस्टिंग म्हणजे प्रेक्षकांसोबत इंटरॅक्शन असतं, ती संधी मिळते आणि नुकताच तुमचा प्रयोग प्रेक्षकांनी पाहिलेला असतो आणि लगेचच ते तुमच्याशी अ, नाटकावर चर्चा करतात आणि तो आणखीन समृद्ध करणारा अनुभव असतो. N C P A, Tata theatre ही वास्तू इथे पु ल देशपांडे, विजया मेहता अशी मोठी मोठी नावं अ, या संस्थेशी जोडली गेली, त्यामुळे मराठी नाटकवाल्यांसाठी एन सी पी ए ही फार महत्त्वाची जागा आहे. आणि अशा संस्थेमध्ये अशा इतक्या सुंदर अ, बांधलेल्या वास्तूमध्ये आपला प्रयोग सादर होणं ही आधी एक फार आनंदाची गोष्ट. दुसरं म्हणजे अ, आपल्याकडे बऱ्याचदा प्रायोगिक आणि व्यावसायिक हा फरक अ, फार प्रकर्षाने केला जातो. माझा एक मित्र फार सुंदर म्हणतो की नाटक आयदर चांगलं असतं किंवा वाईट असतं. प्रायोगिक नाटक आणि व्यावसायिक नाटक असं काही नाही आहे. व्यावसायिक नाटकात सुद्धा आत्ता पुरुषच्या निमित्ताने आम्ही एक प्रयोगच करतो असं म्हणायला हरकत नाही, कारण असा एक अ, जयवंत दळवींसारख्या लेखकाचं जन्मशताब्दी वर्ष असताना इतका महत्त्वाचा विषय, इतका सिरियस विषय अ, कुठल्याही तद्दन व्यावसायिक गणितांमध्ये न बसवता हा प्रयोग आम्ही सादर करायचा प्रयत्न करतो. हाही एका दृष्टीने रंगभूमीवरचा प्रयोग आहे असं म्हणायला पाहिजे. अम, मी ह्या, ह्या जी ही जी सगळी नाटकं आहेत त्यांबद्दल खूप ऐकलंय. अ, मगाशी फार मस्त म्हणली की खरोखरच इतर कुणाचंच नाटक बघता येत नाही, आपण इतके त्या शनिवार रविवारच्या धावपळीमध्ये असतो प्रयोग गाठायचा आपल्या स्वतःचा, पण या निमित्ताने, अ, अशा सगळ्या वेगवेगळ्या, अ, नाट्यधर्मी मित्रमैत्रिणींशी भेटीगाठी होतात, त्यांच्याशी काही गप्पा होतात आणि त्यातनं आणखीन काहीतरी आपल्यालाच नवं सापडतं, गवसतं. सो ही संधी पुन्हा एकदा प्रतिबिंबच्या निमित्ताने मला मिळते. Thank you N C P A आणि thank you Tata theatre.
इमिडिएटली जेव्हा बोलायला सांगितलं होतं तर असं म्हणजे थोडंसं आमच्या इमॅजिनेशनच्या पलीकडे आहे की आपण एवढ्या लवकर एवढ्या मोठ्या लोकांसोबत बसलेलो असू. सो एकदम असं सुचलं नाही की काय बोलावं, पण प्रतीक्षा अ, अगदी म्हणजे आमच्या टीमकडनं बरोबर अ, बोलली आहे. अ, एक फक्त पॉईंट मला ॲड करावा असं वाटतो की अ, मी मागच्या वर्षी म्हणजे एक वर्ष पूर्ण झालं आमच्या नाटकाला आत्ता, आणि सहज म्हणून आपल्याला काहीतरी करायचं आहे असे आम्ही काही जण सोबत आलो आणि हे नाटक बनवलं. त्याला जा जो प्रतिसाद मिळाला आम्हाला अजिबात वाटलं नव्हतं की असं काही होईल. ते जस्ट एक आपण सुरू करू. आणि एक मुळात आमचा जो मेन मुद्दा असतो नाटक बनवताना की जास्तीत जास्त प्रयोग ह्याचे करता यावे, म्हणून आम्ही प्रयत्न करतो की डिझाईन ॲस्पेक्टने आपण का कशा पद्धतीने गोष्टी करू शकतो की ह्याला जास्तीत जास्त ट्रॅव्हल करता येईल. सो जवळपास एक तेरा तेरा ते चौदा शहरांमध्ये आम्ही चौतीस प्रयोग केलेत आणि जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारच्या ऑडियन्सपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि तीच एक संधी आत्ता पण आम्हाला मिळाली आहे. आत्ताच स्पृहाताई म्हणाली तसं की किंवा मगाशी अमृताताई म्हणाली की कोण म्हणजे कोण आपले नाटक बघायला आले, त्या दिवशी सडनली आम्हाला असं दिसलं की अरे आपल्या नाटकात ना, नाटक बघायला हे आलेत. सो अशीच एक संधी मिळाली तर आम्ही ॲक्च्युली खूपच जास्त एक्सायटेड आहोत आणि thank you so much. It is a huge opportunity आणि thanks thanks a lot. Thank you.
मीडियाला काही प्रश्न विचारायचे आहेत का?
अ, ह्या उपक्रमाबद्दल ऐकून होतो, कारण कलगीतुरा हे जे नाटक केलं एन सी पीने ते खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच गाजलेलं नव्हतं, त्यामुळे सगळीकडे हा उपक्रम डेफिनेटली पोहोचला होता. अ, मी फार लिहित नाही, त्यामुळे कधी ह्याच्याकडे त्या दृष्टिकोनातून बघितलं नव्हतं. पण ऋत्विक आणि मी असा अचानक आमचा विचार आला तर कदाचित त्या शंभर स्क्रिप्टमधलं शंभरावं एंट्री आमची असेल. <laughs> आम्ही शेवटी अगदी फॉर्म भरला होता आणि त्याचं काही पुढे होईल असं वाटलं नव्हतं, पण जेव्हा झालं तेव्हा कळलं की अरे हां, आपण काहीतरी चांगलं करू पाहतोय आणि त्याला दाद देणारं कोणीतरी आहे. हा एक विश्वास खूप त्या क्षणी जाणवला. मग त्याच्यातनं एक पाच संहिता त्यांनी निवडल्या होत्या, त्याचं मेंटॉरिंग झालं आणि मग त्याचं एक अभिवाचन आम्हाला त्या मेंटॉरसमोर करायचं होतं आणि त्याच्यामधून मग हे एक नाटक निवडलं गेलं. आणि ती प्रोसेस पण एक इंटरेस्टिंग होती, कारण म्हणजे मला हा कायमच प्रश्न होता की नक्की अभिवाचन का करायचं आहे, म्हणजे हे जर लेखनाचा उपक्रम आहे तर ते अभिवाचन का करायचं आहे. पण माझं नाटक, आम्ही जे नाटक करू पाहत होतो ते मला हे लक्षात आलं की अरे आपण वाचून दाखवल्यावरती जास्त प्रमाणात ते पोहोचू शकेल का, आणि त्याच्यात हा नियम नक्की होता की तुम्ही स्वतः वाचायचं नाही, तुम्ही कलाकार घेऊन ते सादर करायचं आहे. त्यामुळे त्याच्यामधला जे संवाद आपण जो म्हणतो आणि त्याच्यामधलं जे प्रेक्षक आणि कलाकार ह्याच्यामधलं जे एक नातं तयार होतं, ती ती जर्नी आपोआप तेव्हापासूनच सुरू झाली होती. त्यामुळे ती एक इंटरेस्टिंग स्टेप होती असं मला वाटतं. आणि मग मेंटॉर्सकडूनही खूप इंटरेस्टिंग आम्हाला फीडबॅक्स मिळाले. बऱ्यापैकी वेळेला म्हणजे असं असं नव्हतं की आम्हाला फक्त ते त्याच एका तासापुरते होते. आम्ही आळेकर सरांकडे नंतर जाऊन भेटायचं झालं तरी त्यांनी आम्हाला तेवढा वेळ दिला, त्यांनी आमच्याशी गप्पा मारल्या आणि ते खूप महत्त्वाचं होतं. कारण सहज कदाचित ही माणसं माझ्यासारख्या माणसाला ॲक्सेसेबल होऊ शकतात, पण तो टप्पा जरा लांबचा वाटतो, पण एन सी पी ए तो दुवा असल्यामुळे पटकन ते शक्य झालं. आणि मराठी नाट नाटक लिहिलं जावं यासाठी कोणीतरी काहीतरी करतं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला खूप वाटतं आणि आपण त्याचा एक भाग होऊ शकलो याचा अभिमानही वाटतो. Thank you.
September ते फेब्रुवारी ह्या काळामध्ये त्या तीन.
आम्ही व्यावसायिक नाटक करतो आणि व्यावसायिक नाटकाचे काही व्यावसायिक गणितं असतात. तर ती गणितं एन सी पी एला आम्ही आमच्या पद्धतीने जर शो लावला तर ती पूर्ण होत नाही आणि मग आम्हाला खूप नुकसान सोसावं लागतं. अगदी खरं आहे ते सांगतोय मी. बाकी इथे न करण्याचं दुसरं कुठलंच कारण नाही. दुसरी गोष्ट फार महत्त्वाची आहे ते म्हणजे इथलं स्टेज, इथला जो रंगमंच आहे, ह्या रंगमंचाला डोळ्यासमोर ठेवून आम्ही नाटक बसवत नाही. आमची सगळी व्यावसायिक नाटकं ही बॉक्स सेटची असतात. आमच्या डोळ्यासमोर असतं शिवाजी मंदिर मंदिरचं नाट्यगृह आणि इथले आणि शिवाजी मंदिर, दीनानाथ या सगळ्या व्यावसायिक रंगभूमी वरच्या नाट्यगृहांची, रंगमंचाची आणि इथली या रंगमंचामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आत्तासुद्धा आम्ही प्रेस कॉन्फरन्सला आल्यानंतर वेळ होता म्हणून आम्ही दोघंजणं जाऊन तिथे बघून आलो की हे कसं लावायचं, कसा पुरुषचा सेट. इतकं अडचण आहे. म्हणजे अडचण स्टेजचा प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही जे नाटक करतो व्यावसायिक डोळ्यासमोर ठेवून, ती सगळी आमची रेग्युलर नाट्यगृह आहेत. तिथल्या रंगमंचानुसार ती नेपथ्यकारांनी नेपथ्य बनवलेलं आहे. ते एक बॉक्स सेट असतो तो तो लावणं हाही एक फार मोठा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरं आर्थिकदृष्ट्या परवडत नाही.
नाही, तुम्ही ना माझ्या मते फक्त टाटा थिएटरच बघितलेलं दिसतंय, बाकीचे थिएटर बघितलेले नाही दिसत आहे.
कुठली थिएटर बाकीची?
आता आमच्याकडे दुसरं एक थिएटर आहे कॉल जमशेद बावा थिएटर.
हां.